नमस्कार, homemade recipe शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण मुली आणि महिलांसाठी खूपच फायदेशीर अशी रेसिपी बनवणार आहोत. अळीव. अळीवाच्या बिया खूपच फायदेशीर असतात, विशेष करून महिला आणि मुलींसाठी तर खूपच फायदेशीर आहे. अळीवाच्या बियांमध्ये iron, folic acid, calcium, fibre खूप प्रमाणामध्ये असते. हे रक्तशुद्धीकरण करतात आणि पाळीचे चक्र नियमित ठेवण्यास मदत करतात. पाळीच्या वेदनाही खूप कमी होतात. रक्तामध्ये लोहाचं प्रमाण वाढवतात. प्रसूतीनंतर नवमातांसाठी तर अळीव खूपच फायदेशीर आहे. हाडांची कमतरता भरून काढण्यामध्ये अळीव खूपच फायदेशीर आहे. दूध वाढीसाठीही अळीव खूप उपयोगी आहे. शरीराला ताकद देतात. त्वचा, केस, ऊर्जा आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती आहे ती खूपच प्रमाणामध्ये अळीव खाल्ल्यामुळे वाढली जाते. अशा ह्या बहुगुणी उपयोगी असणाऱ्या अळीवाची आज आपण झटपट तयार होणारी रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी बनवायला खूप साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी एक वाटी अळीव स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि कोमट दुधामध्ये भिजत ठेवायची. आता गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं. तूप हलकं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला यामध्ये थोड्या प्रमाणात काजू, बदाम, खारीक आहे ती तळण्यासाठी घालून घ्यायची आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स यामध्ये खायला आवडतील ते तुम्ही यामध्ये घालून हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचे. सर्वात आधी इथे मी खारीक घेतलेली आहे. खारीक लहान आकारामध्ये कट करून तुपामध्ये घालून घ्यायची. सोबतच काजू आणि बदाम यामध्ये घालून घ्यायचे. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. आता आपल्याला एकसारखे हलवत हलका रंग बदलेल आणि यामध्ये कुरकुरीतपणा येईल इथपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे छान असे भाजले जातात. आता छान असे भाजून झाले की लगेच आपण एका प्लेटीमध्ये बाजूला काढून घ्यायचे. आता राहिलेल्या तुपामध्ये 2 वाटी डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचं. याऐवजी तुम्ही ओला नारळाचा खव वापरला तरीही चालेल. गॅस लहानच ठेवायचे. आता हे डेसिकेटेड कोकोनट आहे ते आपल्याला एकसारखं हलवत गुलाबी रंगाचं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जास्त एक करपवून द्यायचं नाही आहे, हलका रंग बदलेल इथपर्यंतच भाजून घ्यायचं. भाजत असताना एकसारखं हलवत राहायचं म्हणजे एका रंगावरती छान असं भाजलं जातं. तुम्ही पाहू शकता याचा छान असा रंग बदलला गेलेला आहे. आता आपण हे एका प्लेटीमध्ये बाजूला काढून घेऊयात.
आता गॅस आपल्याला पुन्हा चालू करायचा आहे आणि पुन्हा गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवून द्यायची. हे ताट आपण बाजूला ठेवून देऊयात. गॅस चालू करूया आणि त्यावरती कढई गरम होण्यासाठी ठेवूयात. आता यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेऊयात. इथे मी 1 वाटी गूळ घेतलाय, लहान आकारामध्ये कट करून घ्यायचा किंवा गुळाची पावडर असेल तर ती वापरू शकता. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त केलं तरीही चालेल. सुरुवातीला आपण हा गूळ एकसारखा या तुपामध्ये मिक्स करून घेऊयात. गूळ यामध्ये पटकन विरघळला जाणार नाही यासाठी यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे तयार करायचा नाही आहे, फक्त हा गूळ पूर्णपणे विरघळला जाईल इथपर्यंतच गरम करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा गूळ पूर्णपणे विरघळला गेला की लगेच आपण पुढची प्रोसेस करायला सुरुवात करायची. आपण अर्ध्या तासापूर्वी दुधामध्ये भिजत ठेवलेली अळीव आहे ती घ्यायची. भिजल्यानंतर ती बघा अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे, अगदी घट्टसर दिसते. आता आपण भिजवलेली अळीव आहे ती या गुळाच्या पाकामध्ये घालून घेऊयात, म्हणजेच गुळाच्या पाण्यामध्ये घालून घेऊयात. आपल्याला सगळी अळीव या रेसिपीसाठी वापरायची. आता ही घातलेली अळीव आपण या गुळाच्या पाकामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. यामध्ये आपल्याला गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाहीयेत, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता आपल्याला ही घातलेली अळीव थोडा वेळ शिजवून घ्यायची आहे. शिजली की लगेच आपण भाजून ठेवलेला सुक्या नारळाचा किस आहे म्हणजेच डेसिकेटेड कोकोनट ते यामध्ये घालून घ्यायचं. सांगितल्याप्रमाणे तुम्ही याऐवजी ओल्या नारळाचा चव वापरला तरीही चालेल. आता हे आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. मिक्स करण्याआधी यामध्ये थोडं केसर घालूयात, यामुळे याला चव खूप छान लागेल. आता हे आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. अळीवमध्ये खूप प्रमाणामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, यामुळे यामध्ये ज्यावेळेस आपण सुकं खोबरं घालतो त्यावेळेस ते पूर्णपणे यामध्ये मिक्स होऊन जातं, म्हणजेच पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि हे एकजीव होऊन जातं. अशा पद्धतीने बघा गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण एकसारखं मिक्स करून झालं की आपल्याला अशा पद्धतीने यावरती दाबून झाकण ठेवून याची 5 ते 10 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये जो कच्चापणा राहील तोही यामध्ये निघून जाईल, यासाठी आपण झाकण ठेवून गॅस लहान करून थोडा वेळ हे शिजवून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरचं झाकण काढूयात. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात. ही रेसिपी बनवत असताना शक्यतो जाड बुडाच्या कढईचा वापर करायचा, म्हणजे ज्यावेळेस आपण ही रेसिपी बनवत असतो त्यावेळेस ती रेसिपी खालून लागली जात नाही.
आता यामध्ये एक चमचाभर साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पूड घालून घेऊयात. इथे मी थोडंसं मीठ यामध्ये वापरणार आहे. मीठ घातल्यामुळे गोड पदार्थाला चव खूप छान लागते. थोडीशी जायफळ पावडर घालूयात आणि एकसारखं मिक्स करून घेऊयात. यामध्ये वापरलेला जो प्रत्येक पदार्थ आहे तो खूपच फायदेशीर आहे. सुकं खोबरं असो किंवा खारीक, काजू, बदाम, तूप किंवा अळीव, दूध, प्रत्येक पदार्थ खूपच फायदेशीर आहे. आता हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला तळून ठेवलेले काजू, बदाम आणि खारीकाचे काप आहेत ते घालून घ्यायचे. काजू बदाम मी लहान लहान आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करत असताना गॅस मी अगदी लहानच ठेवलेला आहे. एकदा का हे मिक्स करून झालं की आपण लगेच गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून अजून 2 मिनिट याची वाफ काढून घ्यायची. यामुळे काय होतं, घातलेला वेलचीचा फ्लेवर आहे तो यामध्ये पूर्णपणे उतरला जातो आणि याचा सुगंधही खूप छान येतो. आता आपण यावरती लगेच झाकण ठेवून देऊयात. 2 मिनिटच आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटांनंतर आपण लगेच याचे लाडू वळायला सुरुवात करायचं. मिश्रण थंड झाल्यानंतरही तुम्ही याचे लाडू वळू शकता. इथे मी मिश्रण थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच हे लाडू वळून घेते. तुम्ही पाहू शकता छान असा सुगंध यायला सुरुवात झालेली आहे. अजिबात चिकट किंवा कडक हे मिश्रण झालेलं नाहीये. यामध्ये फक्त तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड खायला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडा गूळ घालून अजून गोड लाडू बनवले तरी चालतील. आणि लगेच याचे लाडू बांधायला सुरुवात करायची. छान असे हे लाडू वळले जातात. आपल्याला तूप, दूध काहीही आता घालायची गरज नाहीये. आहे ह्या मिश्रणामध्येच हे लाडू छान असे वळले जातात. तुम्ही पाहू शकता छान असं याला बाइंडिंगही आलेलं आहे. दिसताना तर हे लाडू खूप सुरेख दिसतात. फ्रीजमध्ये हे लाडू 8 ते 10 दिवस आरामशीर टिकतात. आणि असे जरी तुम्ही मोकळ्या हवेमध्ये जरी ठेवले, म्हणजेच फ्रीजमध्ये न ठेवता जरी ठेवले तरी 3-4 दिवस हे लाडू छान असे टिकतात. विशेष म्हणजे हे लाडू जेव्हा तुम्ही वापराल त्यावेळेस ताजे ताजेच बनवा आणि ताजे ताजेच खावा. चवीलाही खूप छान लागतात. खूपच फायदेशीर असे हे लाडू आज आपण बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता दिसताना तर खूप सुरेख दिसत आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करायचं विसरू नका. छान असे लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.